आता आम्ही धारावी देवीच्या परिसरातून
आपलं का आहे? आहे का? चालेल, जेवले चल.
बाबा.
सफाळा, पालघर असे लोक येतात.
अरे, एक दिवस यायला लागलं.
नाही तर खात नसेल तर मजा नाही असं.
नाही नाही, अरे पण हे बघ, खाणं म्हणजेच मजा नाही.
हो ना.
त्यांच्या आनंदात आपण आपण आनंद शोधायचा ना.
आणि छकुली मटण खात नाही ना?
कोण?
छकुली मटण नाही खात.
मग
ती काय जेवली का नाही?
नाही जेवली ती, ते राईस खालत नाही वाटतं का व्हेज.
नाही नाही, पण चकुली म्हणजे नॉनव्हेजच नाही खात का नुसतं?
म्हणजे मटण नाही खात ती, चिकन खाते.
पर हा, मग शेवटी मांसाहार झाला ना रे.
मांसाहार, पण ती मटण नाही खात, ते चिकन खाते, चिकन मच्छी खाते.
आता काय छान पैकी,
आमच्यात मांसाहार पहिला पाहिजे, त्याशिवाय आम्ही जेवण जात नाही.
आता काय सांगायचं,
आणि
आता आमच्या इकडे जानाई देवीला करते, म्हणजे वशाटच करत नाही, पुरणपोळी असते आणि सवासणी घालतात ते लोक जाऊन.
हां, अच्छा, पुरणपोळी. हां
प्रत्येकाच्या गावदेवी असतात ना.
हो, हां, गावात येतात.
काय सुंदर नजारा आहे हा. आता गावी देवीतून आम्ही चाललोय रस्त्या रस्त्याने, जोपर्यंत मेन रोड येत नाही. आता हे अशाच पद्धतीचा हा रस्ता आहे. म्हणजे या अशा बंगल्यावर वरती पार्टी असतात.
निशांत, ए निशांत, ए निशांत, निशांत, निशांत. वर्ग मित्र आले माझे, विद्यार्थी सगळे आले.
निशांत बघ,
निशांत, निशांत.
जाऊ दे. नाही, तू थांब ना 5 मिनिटं, काय हरकत नाही. गाडी बाजू हा जाऊ दे यार, ये ना मित्रा, अजून वेळ आहे आपल्याला.
मी जात नाही, मी जात नाही. ते पोरं काही प्यायला बसून मग मी जात नाही तर त्यांना मग आवडत नाही, त्यांना नाही सगळं.
हा मग ठीक आहे. साहजिक आहे ना, तू त्यांचा सर आहे बोल, त्यांना कसं आवडेल.
रूम आहेत का?
हे भाड्याने वगैरे देतात ते लोक.
असं आहे का?
हां,
एवढं बनवलं.
अगं एकदम भारी आहे. म्हणजे तुमच्याकडं आगरी म्हणलं की बोकड आणि दारू आलीच.
लग्नाला पण करतात ना ते, लग्नाला त्याशिवाय चालत नाही लग्नानंतर.
ऐकलं सकाळी मी, हळदी जोरात लागते.
बाबा, आमची हळदच जोडी असते,
हळदच एक लगीन असतं.
साखरपुडा एक लगीन, हळद हळद एक लगीन.
एक एक वेळ लग्नात कमी माणसं असतील. मंगलाष्टकेला मी ऐकलंय, मंगलाष्टकेला तरी पण थोडं कमी, जेवढी हळदीच जोरात असते.
नाही मग असतात, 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 नाही असतात, असतात.